होण्याच्या अगोदर या जंगलातून बाहेर पडलं तर ठीक, नाहीतर या जंगलची माहिती नाही. मोठमोठे प्राणी या जंगलामध्ये असतील. आपल्यावरती जर हल्ला केला तर त्याला प्रतिकार करण्यासाठी आपल्याजवळ हातात सुद्धा नाही.
आमचे विलासाप्पा घोडके पाचेगावचे, त्याने मला शंभर रुपये आणि लंकाला शंभर रुपये दिलेत. आम्ही त्यांचे आभारी आहे.
तर आपण मार्ग काढत काढत पुढे निघून गेलं पाहिजे.
वडा पिंपळाची गा छाया.
हा मोठ्या प्रकारचा दिसणारा भला भला मोठा वृक्ष हा वडाचं झाड असलं पाहिजे. हे वडाचं वृक्ष आहे.
पिपळाची छाया.
या झाडांची माहिती घेत घेत दूरपर्यंत आलोय, परंतु जे जंगल अजून काही पार झालं नाही. आपण सूर्यास्त होण्याच्या अगोदर या जंगलातून बाहेर पडावं म्हणजे झालं. ताबडतोब आपण निघून गेलं पाहिजे.
मलाच म्हणतात फतिमा राक्षसीन. तीस चाळीस वर्ष झाले जंगलात मी वावरते, अद्यापर्यंत मला कुठल्या माणसाचा वास आला नाही. बहुतेक हा कोणतरी पोरगा दिसतोय, बघूया कसं होतंय. पोरगा तर सुंदर दिसतोय. चाळीस वर्ष, आता मला ऐंशी वर्ष आहे, इतक्या वर्षी झालं मला काम वासना तयार झाली नाही आणि पोराकडे बघून माझी काम वासना तयार झाली.
सुंदर आहे पोरगा. आता लगेच याला खलास करायला नको. पहिले आपले काम वासना करून घ्यावे, नंतर या पोराला खलास केलं पाहिजे. नमस्ते.
नमस्कार. पण माझ्या वाटेमध्ये आडवे का आलात? कोण आपण आणि या ठिकाणी का?
वाट पाहताना वाट पाहताना तन माझे सुकले गाज, स्वारी कोणी गडे मुकली. वाट पाहताना वाट पाहताना तन माझे सुकले गाज, स्वारी कोणी गडे. वाट पाहताना वाट पाहताना तन माझे सुकले गाज, स्वारी कोणी गडे मुकली. वाट पाहताना तन माझे सुकले गाज, स्वारी कोणी.
हॅलो.
माझं प्रेम तुला प्रेम केल्याशिवाय सोडणार नाही. वही माझं लाला, वही माझं लाला, चोखा देते दादा, चोखा देते दादा, पिकले चोखा देते.
पण माझी रस्ता का अडवली आहे? काय हवा आहे आपल्याला?
मी एक राक्षसीन, महाभयंकर राक्षसीन आहे.
बरोबर,
मीच राक्षसीन नाही, परंतु माझा भाव देखील ह्या जंगलात राक्षस आहे.
त्याचं नाव काय?
त्याचं नाव ब्रह्मराक्षस.
अरे बापरे, मग या ठिकाणी मला कशासाठी अडवलंय?
जरी
काय हवंय आपल्याला?
मला एकच पाहिजे तुझ्याकडून, जर माझ्या वचनाला कबूल झालं तर ठीक, नाही तर तुला हे तर खतम केल्याशिवाय मी सोडणार नाही.
काय नाही, हे माझ्यातून कदापि होणार नाही. मला जाऊ द्या, माझ्यावरती वेळ प्रसंग आहे, मी संकटात आहे, मला या ठिकाणी अडवू नका.
तुला पाहिल्याबरोबर माझी माझी काम वासना तयार झाल्या. माझ्या प्रेमाला कबूल झालं तर ठीक, नाहीतर नाहीतर तुला मी जीवन सोडणार नाही.
माझा प्राण घेतला तरी हरकत नाही, पण मी तुमच्या प्रेमात कधीही कबूल होणार नाही.
आता नाही कबूल होणार. ज्यावेळी तुम्हाला मरण यातना देईन ना, त्यावेळी तू माझ्या प्रेमाला कबूल होते. तरी त्याला एक आट आहे.
कोणत्याही मला मरण यातना द्या, मी भोगायला तयार आहे, पण मी तुमच्या प्रेमात कधीही कबूल होणार नाही.
सोंगट्याचा डाव तुला येतो?
सोंगट्या
हा,
काय करायचं सोंगट्यानं?
आपण दोघं सोंगट्याचा डाव खेळायचा.
बर, पण याला पैज काहीतरी हवी.
याला पाहिजे आहे ना, जर सोंगट्याच्या डावात मी जिंकले
कोणती? बर,
तर तुला खतम करणार मी. खाऊन खाऊन
आणि जर का समजा मी जिंकलो तर?
समजा तू जर जिंकलास तर तू काय मागशील ते तुला देणार.
असं
सोन्याची काय तुझी करून सोडणार.
म्हणजे माझी सुवर्णाची काया करणार तर काय हरकत नाही.
हो,
आणा सोंगट्याचा डाव, खेळायला तयार आहे, पण मी तुमच्या प्रेमात कबूल नाही. हा सोंगट्याचा डाव आहे. पहिला डाव आपण टाकावा म्हणजे झाला.
विचार कर अगोदर.
नाही, माझ्या हातून मरण येण्यापेक्षा एक वेळ माझ्या संग काम वासना कर, बास तुला मी सोडून देते.
नाही, माझा प्राण गेला तरी हरकत नाही, पण असं नीच कृत्य माझ्यातून कधी होणार नाही.
समजा माझ्या हातून निसटला तर माझा बाप ब्रह्म राक्षस आहे, फार मोठा राक्षस आहे, त्याच्या हातून सुटका होणं तुझं कठीण आहे.
असं ते पुढच्या पुढं पाहून घेऊ, पण आता सध्याला चालू वेळ खरी.
तुला पाहिजे ठीक आहे.
हा डाव मी जिंकलो आहे,
हा डाव तू जिंकलेला आहे.
आता डाव मी टाकणार आहे.
टाक बघू परमेश्वरा, जरा जरा डाव उलटा पडू दे, एकदा काम वासना होऊ दे, माझी बास मोकळी झाली. हा डाव मी जिंकलेला आहे.
हो, एक डाव मी जिंकलोय, एक डाव आपण जिंकला.
आता तू माझ्या हातून सुटणार नाही.
आता एक डाव शिल्लक आहे, तो डाव आपण टाकावा म्हणजे झाला.
एक वेळ अजून विचारते, माझ्याबरोबर प्रेम संगम करतो का नाही?
नाही नाही, शिल्लक असणारा डाव आपण खेळावा, त्याच्यानंतर पुढे काय असेल ते पाहू.
नाही ना तुझं मरण हा
परमेश्वरा, माझी हाक ऐकलीस.
काय
आज आज या चौथ्याच्या डावामध्ये यश दिलं, मला जीवदान दिलं. आपल्या मुखातून शब्द गेला की जे मागेल ते भेटेल म्हणून, आणि माझी काया सुवर्णाची करेल. मला वचन द्या अगोदर,
तुझ्याकडे काही चूक नाही, माझाच उलट पालट फिरलेला आहे.
ते काही असो पण मी जिंकलोय, मला जे पाहिजे ते मागणार आहे, मला वचन दे.
बहुतेक फक्त देवाला हे मान्य नसावं असं मला वाटते. या तर मी प्रयत्न केला पण त्यात मी असफल झाले.
हो,
तुला मी वचन देते. हा
एक लक्षात ठेवा, हे वचन काय घेतलं आहे, आजपासून मी हे आपल्यावरती जीवा पाड प्रेम करतो आहे, ते कोणता तर माया लेकराचं प्रेम.
हा कोणता प्रेम कर?
आजपासून तू माझी आई आहेस, माझ्यावरती वेळ संकट आला तर माझ्या संकटासाठी तू धावून यायला हवं.
अरे कशाला आज एकदा नवरा बायकोचं प्रेम कर गेला आली मोकळी मी.
ते चालणार नाही.
हा हा लई दिवस झाला मला काय नाही, अशीच बोंबले जंगलात फिरते.
मला वचन दिलं आहे त्या पद्धतीनं माझी सुवर्णाची काया कर.
हा
या ठिकाणी तर कुठं आहे अमृत कुंड?
हा पाठीमागाचा अमृत कुंड आहे, त्या अमृत कुंडात आंघोळ कर, तुझी सुवर्णाची काय होईल. आला भयंकर प्रयत्न केला पण त्यात काही जमलं नाही. आता किशन तात्या तर कुठे गेला, त्याला तर मोकळा करावा, त्याला लई दिवस झालं काय नाही. काय आला का रे? हे हे ये आला आलास का? आज आज
खरोखर धन्य आहे, कारण मुखातून गेलेला शब्द पाळला. माझी सर्व काया सुवर्णाची झाली आहे.
ठीक आहे, माझा तुला आशीर्वाद आहे.
काय हरकत नाही,
राक्षसान बोले तेव्हा मुले गेला, राक्षसान बोले मुले गेला, एक तरी भाला तिने हात दिला गदी गादी.
माझ्या
एक तरी भाला तिने हात दिला गदी गादी.
माझ्या राम रे राम राजी चल गाजी गाजी जी गाजी जी दाजी जी.
अखंड माझा तुला आशीर्वाद आहे.
काय हरकत नाही,
काय कसाच प्रसंग आला तर माझ्या तोंड कर, मी तिथे हजर आहे.
काय हरकत नाही. या आपण परमेश्वरा, खरंच तुझी आघात लिलाय. अरे मी माझं राष्ट्र सोडून आलो, पण हे काय वैभव मिळालं. पण सूर्य अस्ताला गेलेला आहे. अंधार होण्याच्या अगोदर समोर शहर दिसतं, त्या शहरामध्ये आपण जावं आणि त्या ठिकाणी मुक्काम करावा म्हणजे झाला. आणि उद्या सकाळी उठल्याच्या नंतर पुढचा प्रवास आपण चालू करावा, जाऊ म्हणजे झालं.
दया क्षमा शांती तिथे भगवंताची वस्ती. या म्हणे राजसरो, हे आमचं राष्ट्र कसं सत्वशील आहे. जिकडे तिकडे आनंद आनंद, दान धर्म, भजन कीर्तन हे सगळं चालू असतं. परंतु आमच्या पोटी एक कन्यारत्न आहे, त्यांची आम्हाला फार चिंता आहे. परंतु एकटाच बडबडतोय. अरे पारेकरी, ए साहेब, येता येता काय बडबडलो हो तुम्ही?
आमच्या दोघांचा विचार चाललाय, त्यात तुम्ही हाक मारली.
असं असं, वा वा.
काय विशेष?
अरे आपल्या राष्ट्रात काय चाललंय काय नाही ते.